जनता पार्टी मध्ये बावीस वर्ष झाले कार्यकर्ताय एक निश्चित राहतोय पण माझ्या पूर्ण अन्याय झालेला आहे की डायरेक्ट आयात काँग्रेसचे उमेदवार आमच्या बोकंड आणून ठेवलेले आम्ही जे पक्षात काम केलेले त्याचा आम्हाला काय पक्षाने काय फळ दिलं नाही काय नाही आमदारांनी सांगितलं त्या मुरल्यांना मोळने मुर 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 केलं मुरल्यांना म्हणला की तुमच्या योगेशांना टिळेकरणी केलंय आम्ही ज्या ज्या ज्याच्याकडे न्याय मागायला गेलेलोय आमच्याकडं आम्हाला काही न्याय भेटला नाही आम्हाला फक्त निष्ठावंतांना काय दिलंय की उपऱ्या लोकांच्या संडासाचं ढोंगण धुवायला पाणी दिले की आम्ही जाऊन ढोंगण त्यांचं धुवायचं आम्ही काय करायचं पक्ष आम्ही वाढवलाय काँग्रेसवाल्यांनी वाढवला नाहीये पक्ष कार्यकर्ते मजबूत नव्हते का हे अन्याय झालेला आहे अक्षरशः झाले ना चुकीचं झालेले मी तर काय पेटवून घेणार नाही पण ही पेटणार आहे का बीजेपीचे जे आहेत आहेत उमेदवार ते शंभर टक्के नाही एकशे दहा टक्के पडणार आहे आणि हा शब्द माझा एका